राज्यात टीईटी उत्तरपत्रिकांमध्ये फेरफार झाल्याचे प्रकार उघडकीस आले असतानाच असाच काहीसा प्रकार 2017 साली अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेच्या भरतीमध्ये झाला होता. जिल्हा बँकेच्या 464 जागांच्या भरतीमध्ये टीईटी परीक्षेप्रमाणे काही उमेदवारांना उत्तरपत्रिका कोरा ठेवण्यास सांगितलं गेलं. यानंतर सीसीटीव्ही बंद करून परीक्षेच्या उत्तरपत्रिका स्कॅन करण्यात आल्याचं सहकार विभागाच्या चौकशीत सिद्ध झालं होतं. या घोटाळ्यात बँकेशी संबंधित बड्या नेत्यांचा संबंध आहे का असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय.
की या नोकर भरतीमध्ये उत्तरपत्रिकांमध्ये परीक्षेनंतर फेरफार झाला. म्हणजे पेपर झाल्यानंतर रात्री जेव्हा ह्या नायबर नावाच्या एजन्सीने ही भरती केली होती, जी खाजगी एजन्सी होती, त्या एजन्सीने या उत्तरपत्रिका जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कार्यालयामध्ये आणल्या आणि तेथे CCTV बंद करून त्या उत्तरपत्रिका तपासल्या गेल्या. त्यावेळेस त्या उत्तरपत्रिकामध्ये फेरफार झाले असं सहकार विभागाला त्यांच्या चौकशीमध्ये आढळलं होतं. सहकार विभागाने जे काही संशयित मुलं आहेत त्यांच्या उत्तरपत्रिकांच्या कार्बन कॉपीसुद्धा तपासल्या होत्या, तर त्या कार्बन कॉपीमध्ये सुद्धा त्यांना फेरफार आढळून आला. या सगळ्या गंभीर बाबी असल्यामुळे ही भरती त्यावेळेस सहकार विभागाने रद्द केली होती. मात्र दरम्यान भरतीतील निवड यादीतील काही मुलं ही औरंगाबाद खंडपीठामध्ये गेली, त्यांनी त्या निर्णयाला आव्हान दिलं आणि खंडपीठासमोर जेव्हा ही सुनावणी झाली तेव्हा खंडपीठाने असं एक मत मांडलं की चौकशी समितीने फक्त 64 उत्तरपत्रिकांबद्दल आपले निष्कर्ष नोंदवलेले आहेत, त्यामुळे या ज्या काही 64 संशयास्पद उत्तरपत्रिका आहेत यांची पुन्हा तपासणी करा, फेर तपासणी करा असं न्यायालयाने सांगितलं. आणि त्या निर्णयाचा आधार घेऊन इतर सर्व भरती ही जी आहे ते त्या भरतीबद्दल आक्षेप न घेतल्यामुळे त्या 400 मुलांना बँकेने नियुक्त्या देऊन टाकल्या आणि उर्वरित 64 मुलांच्या उत्तरपत्रिकांची फेर तपासणी केली गेली. ही फेर तपासणी सहकार विभागाने केली. खरं तर ही फेर तपासणी जी आहे ती एखाद्या फॉरेन्सिक संस्थेमार्फत करायला हवी होती, कारण मूळ जो आक्षेप होता सहकार विभागाचा की या उत्तरपत्रिकांमध्ये फेरफार झाला, म्हणजे परीक्षेनंतर हॉलमध्ये उत्तरपत्रिका कोऱ्या ठेवल्या गेल्या आणि नंतर पेपर संपल्यानंतर रात्री या उत्तरपत्रिका भरल्या गेल्या, त्यामुळे शाईमध्ये तफावत होती. ही शाईतील तफावत किंवा त्यातील फेरफार, कार्बन कॉपीतील फेरफार या सगळ्या गोष्टी फॉरेन्सिक लॅबमार्फत तपासणं आवश्यक होतं. मात्र सहकार विभागाने ही अशी तपासणी ही फॉरेन्सिक लॅबमार्फत न करता एका खाजगी संस्थेमार्फत केली. खरं तर ज्या काही CIDच्या संस्था आहेत किंवा आपल्याकडे ज्या काही शासकीय फॉरेन्सिक लॅब आहेत याच्यामार्फत ही तपासणी होणं अभिप्रेत होतं. मात्र शासकीय संस्था तपासणीसाठी उपलब्ध होत नाहीत असा एक युक्तिवाद सहकार विभागाने केला आणि जयंत आहेर नावाच्या खाजगी व्यक्तीच्या संस्थेला त्या उत्तरपत्रिकांची तपासणी दिली गेली. आहेरांनी रिपोर्ट दिला की या कुठल्याही उत्तरपत्रिकेमध्ये गडबड नाही आणि तो रिपोर्ट ग्राह्य म्हणून सहकार विभागाने ती भरती वैध ठरवली. म्हणजे ते 64 उत्तरपत्रिका होत्या त्या योग्य आहेत असा निष्कर्ष नंतर सहकार विभागाने काढला. सहकार आयुक्तांनी गेली 2 वर्ष काहीही चौकशी केली नाही. याच्यामध्ये आणखी एक मुद्दा असा आहे की सहकारी बँकांची भरती प्रक्रिया कशी राबवावी या संदर्भात नाबार्ड आणि सहकार खातं यांनी एक SLTF समिती नेमली होती आणि या समितीने त्या संदर्भातील काही धोरणं ठरवली होती. तर त्या समितीने सांगितलं होतं की तुम्ही खाजगी एजन्सीमार्फत भरती प्रक्रिया राबवू शकता, मात्र ती पारदर्शक असायला हवी. त्या एजन्सीने उत्तरपत्रिका वगैरे यामध्ये गोपनीयता बाळगायला हवी आणि ह्या एजन्सी नेमताना सुद्धा काटेकोर तपासणी होणं आवश्यक होतं. मात्र जिल्हा सहकारी बँकेने नायबर नावाच्या संस्थेला हे काम दिलं. या संस्थेने सातारा जिल्हा बँकेची भरती त्यापूर्वी केली होती आणि ती भरती वादग्रस्त ठरली होती. तेथील भरतीबद्दल उमेदवारांनी आक्षेप घेतले होते. असे आक्षेप असताना सुद्धा नगरच्या जिल्हा बँकेने नायबरला नियुक्ती दिली. खरं तर नायबरची नोंदणी सुद्धा आम्ही तपासली. नायबर ही जी संस्था आहे या संस्थेची नोंदणी ही धर्मादाय आयुक्त कायद्याअंतर्गत झालेली आहे आणि धर्मादाय आयुक्तांचा कायदा असा सांगतो की जी संस्था धर्मादाय आयुक्त कायद्याअंतर्गत नोंदली गेलेली असेल तिला नफा कमवण्याची कामं करता येत नाही, ती एक स्वयंसेवी संस्था असते. मात्र याच्यावरती सहकार मंत्री बोलत नाही, याच्यावरती सहकार आयुक्त बोलत नाही आणि जिल्ह्यातील अहमदनगर जिल्ह्यातील सर्वच नेते मंडळी याच्यामध्ये मौन बाळगून आहेत.
तत्कालीन सहकार आयुक्त अनिल कवडे यांनी खासगी एजन्सीमार्फत चौकशी केली. यामध्ये 4 उमेदवार वगळता संपूर्ण भरतीला क्लीन चिट देण्यात आली होती. मात्र सहकार आयुक्तांच्या चौकशीवर आक्षेप घेतले गेलेत.
त्यानंतर या भरती प्रक्रियेत प्रचंड मोठा असा गैरव्यवहार झाल्यामुळे उत्तरपत्रिकेत 64 विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका ह्या संशयास्पद आढळल्यामुळे त्यांना या भरती प्रक्रियेतून डावलण्यात आले. त्याच्यानंतर आम्हाला अपेक्षा होती की या 64 विद्यार्थ्यांच्या जागेवर आमच्या ज्यांचे मार्क कट ऑफच्या जवळ आहेत अशा विद्यार्थ्यांना संधी भेटेल, परंतु आम्हाला या प्रक्रियेतून पूर्णपणे डावलण्यात आले. वारंवार तक्रार देऊनसुद्धा या जिल्हा सहकारी बँकेकडून, प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारचं आम्हाला योग्य असे उत्तर मिळालं नाही.
दुसरीकडे आजपर्यंत या आक्षेपावर काहीच निर्णय झाला नसल्याने या घोटाळ्यावर पांघरून घातले जाते का हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय.